नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एका खास आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, टीनएजरमधील पॅनिक अटॅक. आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आपल्या किशोरी वयात मुलांमध्ये प्रचंड ताणतणाव वाढतोय. तुम्ही किंवा तुमच्या जवळच्या एका व्यक्तीला पॅनिक अटॅक येतोय का? चिंता करू नका, या समस्येवरतीही उत्तर आहे. आज आपण त्याची लक्षणे, कारणे आणि काय करायचे आहे हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पॅनिक अटॅक हा अचानक येतो. तो कसा ओळखायचा ते आज आपण बघूया. हृदय जोरजोराने धड धडधडणे, असं वाटतं की काहीतरी वाईट होणार आहे. श्वास गुदमरल्यासारखा होणे, श्वास घ्यायला त्रास होतो. चक्कर येणे किंवा अशक्तपणा वाटणे, अचानक घाम येणे आणि हातपाय थरथरणे, सतत भीती वाटणे किंवा स्वतःला असुरक्षित समजणे. जर तुम्हाला ही लक्षणे दिसत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पॅनिक अटॅक होतो का होतो? तणाव, अभ्यास, सोशल मीडिया किंवा भविष्याची चिंता, योग्य झोपेचा अभाव, रात्री उशिरापर्यंत जागरण करणे, सतत स्क्रीन टाईम, मोबाईल आणि लॅपटॉपचा अतिरेक, आहारातील कमतरता, जंक फूड आणि असंतुलित आहार. काय करायचे? झोपेचे योग्य वेळापत्रक तयार करा. रात्री कमीत कमी सात ते आठ तास झोप घ्या. स्क्रीन टाईम कमी करा. मोबाईल किंवा लॅपटॉप फक्त गरजेपुरता वापरा. नियमित व्यायाम करा. दररोज वीस ते तीस मिनटं योगा, मेडिटेशन किंवा साधा वॉक केला तरी चालेल. असंतुलित आहार घ्या. फळभाज्या किंवा प्रोटीनयुक्त पदार्थ खा. जंक फूड आणि साखरयुक्त पदार्थांपासून लांब राहा. जर पॅनिक अटॅक आला तर घाबरू नका. शांत राहण्याचा प्रयत्न करा. दीर्घ श्वास घ्या. नाकाने श्वास घ्या आणि हळूवार तोंडाने सोडायचा प्रयत्न करा. आपल्याला काही होणार नाही असे स्वतःला सांगा. थोडं थंड पाणी प्या आणि एका ठिकाणी जाऊन बसायचा प्रयत्न करा. एखाद्या जवळच्या व्यक्तीची मदतीसाठी बोलवा. मित्रांनो, पॅनिक अटॅक ही एक समस्या आहे आणि योग्य काळजी घेतली तर नियंत्रित होऊ शकते. तुमचे शरीराचे आणि मनाचे भाव ठेवा. जर तुम्हाला हे व्हिडिओ उपयुक्त वाटले असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा आणि आवडलाच तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.